पार्वती पतये हर हर महादेव.
लक्षात घ्या, छत्रपती शिवाजी महाराजांनी पन्नास वर्ष काम केलं आपल्यासाठी, आपण त्यांच्यासाठी पन्नास मिनिटात थकायलो, आहे की नाही? पन्नास मिनिटं झाली की आपल्याला वाटायला केव्हा संपत्ती नाही. असो, मी थोडे दोन गोष्टी तुम्हाला सांगणार आहेत. आता या ठिकाणी आपल्या आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व विद्यार्थी आणि माझे मित्र, शिक्षक बंधू भगिनींनो, आजचा हा शिवजन्मोत्सवाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी शाळेमध्ये साजरा करत असताना मला निश्चितपणे या ठिकाणी सांगावं वाटतं की आपल्या शाळेमधील जे विद्यार्थी आहेत त्यांनी छान तयारी करून घेतली, छान तयारी केली आणि त्यामागे तयारी करून घेणारे शिक्षक यांचं सुद्धा या ठिकाणी मी मनापासून अभिनंदन करतो. आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवरायाबद्दल या ठिकाणी आपल्याला जी माहिती सांगितलेली आहे, म्हणजे इसवी सन सोळाशे तीस ते सोळाशे ऐंशी या पन्नास वर्षाच्या कालखंडामध्ये त्यांनी त्यांचं आयुष्य कसं जगलं आणि त्यांनी आपल्या स्वराज्यासाठी काय केलं, स्वराज्य निर्माण केलं. स्वराज्य म्हणजे स्वतःचं राज्य आहे की नाही? परंतु आता आपण काय करतो, शिवजयंती साजरी करत असताना त्यांना देव पण देतो आहोत, देव पण. आता आज बऱ्याच ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी होत असताना त्या ठिकाणी एक आरती नेली, आरती काढलेली आहे आणि ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारच्या आरत्या व्हायला त्यांना आम्ही मेसेज टाकत आहोत की शिवाजी महाराज हे देव नव्हते आणि त्यांना देव करून त्यांच्या मध्ये जो महापुरुष होता, त्यांच्यामधला जो व्यक्ती होतो तो व्यक्ती दडपवण्याचा प्रयत्न करला जात आहे. म्हणून शिवाजी महाराजांची आरती करायची नाही आज, तर काय करायचं, त्यांचा पोवाडा गायचा. म्हणजे अशा प्रकारे आज ही शिवजयंती आपण जर साजरी केली तर त्याच्या पोवाड्याद्वारे, त्याच्या कर्तृत्वाद्वारे साजरी केली अशी होईल. म्हणून त्यांना देवत्व न देता एक महापुरुष होते, एक महापराक्रमी पुरुष होता, त्यांचं व्यवस्थापन कसं होतं या सगळ्या गोष्टीचा अभ्यास आपण या ठिकाणी केला पाहिजे. गाडीला आणि सायकलला मोठमोठे झेंडेच लावतो, परंतु झेंडे लावून आणि नुसत्या मिरवणुका काढून नाचून जयंत्या आणि पुण्यतिथ्या साजऱ्या करण्यापेक्षा त्यांच्यावर असलेले पुस्तकं वाचून आपण जयंत्या आणि पुण्यतिथ्या साजऱ्या केल्या पाहिजे. आज आपण पाहतो की सगळ्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात डीजे आहे, फटाके आहेत, रात्री बारा वाजता फटाके वाजले, परंतु हे शिवाजी महाराज असते तर त्यांना पटलं असतं का? कदाही पटलं नसतं, लक्षात घ्या. कारण आपण काय करायलो, अगोदर पर्यावरण व्यवस्थित नाही आणि त्याच्यात ह्या सगळ्या गोष्टींचा काय टाकायलो, भर टाकायलो. म्हणून आपण ज्या पद्धतीने आज शिवजयंती साजरी करत आहोत ती छत्रपती शिवराय असो किंवा कोणी असो नेते, त्यांना निश्चितपणे पटले नसतील. तर हे सुद्धा या ठिकाणी मला निश्चितपणे सांगावं असं वाटतं. आता फक्त दोन तीन गोष्टी सांगतो, लक्ष द्या इकडं. शिवाजी महाराज ग्रेट कसे होते कालच्या पण, तर त्यामध्ये इंग्रजीमध्ये एक उतारा आला होता आणि त्या उतार्यामध्ये एक लीडर कसा असतो किंवा लीडर कोण होऊ शकतो, शिवाजी महाराजांसाठी तंतोतंत कसं लागू पडते ते एक या ठिकाणी बारावीच्या पेपरमध्ये इंग्रजीमध्ये होतं, लक्षात घ्या. सहावी सातवी दोन तीन गोष्टी सांगतो त्यांच्या बाबतीतल्या, त्या पुस्तक पेपरमध्ये होत्या आणि ते वाचण्यात आल्या म्हणून तुम्हाला त्या सांगावंसं वाटलं मला. आलं का लक्षात? काय होतं पण लक्षात घ्या, या जगामध्ये कोणतीही गोष्ट अशक्य नाही. In this world nothing is impossible without team work. म्हणजे लक्षात घ्या, म्हणजे जगामध्ये कुठलीही गोष्ट अशक्य नाही जर तुमच्याकडे टीम असेल, तुमच्याकडे काम करणारे माणसं असतील. ते छत्रपती शिवरायांनी त्या काळामध्ये त्यांच्यासोबत जे त्यांचे सवंगडी नेमले आणि त्यांच्या सवंगड्याच्या साहाय्यानं त्यांनी काय केलं, स्वराज्य निर्माण केलं. तर असे छत्रपती शिवरायाबद्दल ही गोष्ट तंतोतंत लागू पडते. दुसरी गोष्ट काय होती लक्षात घ्या, you can't be successful if you are loner and and egoistic person. म्हणजे लक्षात घ्या की तुम्ही एकटे राहाल आणि अहंकारी असाल तर तुम्ही कधीही यशस्वी होऊ शकत नाही. म्हणजे पहा, एवढं स्वराज्य निर्माण करत असताना त्यांनी एकटे कधी राहिले नाही आणि सर्वांना समाविष्ट करून आपलं एक स्वतःचं स्वराज्य निर्माण केलं. म्हणजे लक्षात घ्या की कोणतीही गोष्ट करत असताना पहिल्या प्रथम कोणताही मुखी असो, मग घराचा असो, शाळेचा असो, कुठल्याही व्यवस्थापनाचा असो, त्यानं जर पहिल्यांदा लीड घेतली तरच त्याच्या मागे. काल एक उदाहरण आलं होतं आपल्या मोबाईलवर, तर ही सुद्धा गोष्ट शिवाजी महाराजांना तंतोतंत लागू पडत होती आणि म्हणून ते एक आपले राजे झाले, त्यांनी स्वतःचं स्वराज्य निर्माण केलं. शेवटची गोष्ट एक आहे आणखी, आणि हीच गोष्ट लक्षात घ्या, आधी लगीन कोंढाण्याचे मग रायबाचे. आता चौथीची पाचवी सहावीच्या मुलांना माहिती आहे हा प्रसंग, माहिती आहे की नाही? काय झालं होतं सांगा बरं, कोण सांगते मग?
फोन केला होता.
हा सांग दीदी.
हा, बोला की.
शिवरायांना स्वराज्यात कोंढाणा घ्यायचा होता.
हा मग काय झालं?
मग रा मग शेलार मामा आणि ताना तानाजी मालुसरे शिवरायांना आणि मासाहेबांना आमंत्रण देण्यास आले होते
बरं, येऊ दे, येऊ दे. मी येतो, मी अर्धा तासात येतो. आमचा बंधू आहे तिथं. ठीक आहे, येऊ दे.
प्रवास
आले होते. मग शिवराय म्हणाले, सध्या सध्या आम्ही कोंढाण्याच्या कामगिरीवर आहोत, आम्ही का रायबाच्या लग्नाला येऊ शकणार नाही. मग तानाजी मधले आधी अगोदर लग्न कोंढाण्याचे, मग लग्न रायबाचे.
शाबास. पहा म्हणजे लक्षात घ्या की नाही,
काय काय
रायबाचे लग्न असताना आमंत्रण देण्यासाठी ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांना गेले होते, की नाही, तानाजी मालुसरे, तेव्हा शिवाजी महाराज सांगितले की मी आज का आम्ही काय करत आहोत, लढाईला जात आहोत. म्हणजे हा गुण कोणामध्ये असणं आवश्यक असते, तो लीडरमध्ये. आणि म्हणून छत्रपती शिवराय हे काय झाले, एक राजे झाले, त्यांनी स्वतःचं स्वराज्य निर्माण केले. आणि शेवटचं एक सांगितलं होतं त्यामध्ये, you need to trust your subordinates and your colleagues as a friend. आणि लक्षात घ्या, त्यांनी काय सांगितले की तुम्ही तुमच्या सगळ्या सोबत्यावर विश्वास टाका आणि त्यांना ॲज अ फ्रेंड म्हणजे मित्र म्हणून वागणूक द्या, तरच तुम्ही सक्सेस होऊ शकता. या सर्व गोष्टी छत्रपती शिवाजी महाराजांमध्ये होत्या, म्हणून त्यांनी स्वतःचं स्वराज्य निर्माण केलं. आणि आज आपण पाहतो की त्यांच्या या सर्व गोष्टीमुळे आज आपण लोकशाहीमध्ये किंवा एक चांगल्या प्रकारे जीवन जगत आहोत. त्या काळात.